Hi, hello, welcome back to my channel. तर सगळ्यांना सर्वप्रथम गुरुवारच्या आणि दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी दर्शनाला चाललेच होते, तर म्हटलं तुम्हालाही दर्शन द्यावं. बाकीचे घरातले सगळे कामं तर आज उरकून घेतलेले आहेत, उंबरठ्याचं पूजन केलेलं आहे, देवपूजा पण आवरून घेतलेली आहे. तर पहिल्यांदा दर्शन घेते आणि मग तुम्हाला मी केलेली पूजा दाखवते.
हे आमच्या भागातील छोटंसं स्वामींचं मंदिर आहे. वडाच्या झाडाखाली मंदिर आहे, खूप छान आहे. एकदम भाजी मार्केटमध्येच आहे, त्याच्यामुळे आम्ही रोज दर्शनाला इथं खाली येतो. खूप छान प्रसन्न वाटतं. पण आज दत्त जयंतीनिमित्त आलो होतो दर्शनासाठी, तर खूप छान वाटत होतं. तर ही बघा अशी केली आजची पूजा. कमळाचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि कशी वाटली पूजा नक्की कमेंट करून सांगा. तर दुपारी काय व्हिडिओ शूट करता नाही आला, म्हणून रात्रीचा स्वयंपाकाचा व्हिडिओ करावा म्हटलं. तर इथं मी बनवत आहे शाही मटर पनीर मसाला. तर त्याच्यासाठी मी तेलामध्ये टाकले मोठी विलायची, म्हणजे मसाले विलायची, 2 साध्या विलायची, 2 तमालपत्र, 1 इंच दालचिनी आणि 2 मीडियम साईजचे कांदे आणि 1 मीडियम साईजचा टमॅटो टाकला. टमॅटो थोडासा पिकलेला होता, त्याच्यामुळे मी एकच घेतला. त्याच्यानंतर 7 ते 8 काजू टाकले आणि 2 बदाम टाकले आणि हे सगळे मऊ होईपर्यंत फ्राय करून घेतले. त्याच्यानंतर मसाले वेगळे केले आणि त्याच कढईमध्ये तेल टाकलं, थोडंसं तूप टाकलं आणि जिरा टाकला. जिरा तडतडला की त्याच्यामध्ये आत्ता वाटण केलेलं ते टाकलं. वाटण 1-2 मिनटं फ्राय केल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकली. हळद टाकल्यानंतर प्रमाणानुसार लाल तिखट टाकलं आणि धनाजिरा पावडर टाकला आणि फ्राय करून घेतले. त्याच्यानंतर थोडीशी साखर टाकली, का तर टोमॅटो थोडासा आंबट होता त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मी इथे टाकले ताजे मटार. मटार टाकल्यानंतर पण 1-2 मिनटं फ्राय करायचं आणि झाकून ठेवायचं, का तर मटार लवकर शिजणार. मग त्याच्यानंतर मी टाकले थोडेसे फ्राय केलेले पनीर आणि मग गरम पाणी ॲड करून दिलं. त्यानंतर याच्यामध्ये मी टाकलं प्रमाणानुसार मीठ, हलवून घेतलं थोडंसं आणि मग नंतर कसुरी मेथी टाकली आणि परत हे घरचं तूप टाकलं मी 2 चमचा. तुपाने छान टेस्ट येते. तुम्ही बटर पण टाकू शकता किंवा लोणी. एक चांगलं हलवून घेतलं आणि एक 5 ते 10 मिनटं झाकून दिलं. तर बघा किती छान उकळी आलेली आहे. नंतर गॅस बंद केला आणि फ्रेश कोथिंबीर टाकून दिली, हलवून घेतलं. तर असं झालं आपला शाही पनीर मटर मसाला. तर मी सर्व करून दाखवते तुम्हाला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.